आणि तोंडी सांगू शकत नाही. म्हणजे ते काय आहे, तोंड दाबून बुक्क्याचा मार चाललाय आणि यांना जाब विचारणार कोण नाही. विषय इथल्या इथं शिर्डी संस्थांची बदनामी होती, तो विषय दाबायला पाहिजे होता. यांनी याला शिव्या दिल्या, याची लायकी काढली, याला घाण घाण शिव्या दिल्या, याला कामावून काढून टाकलं. मग हा हे सगळा प्रकार झाला.
हा सर्वसामान्य एक व्यक्ती आहे, ज्याचं कुटुंब, ज्याचा प्रपंच, यांनी जर त्या ठिकाणी नोकरी केली तर त्या ठिकाणी जो येणारा पैसा आहे महिन्याचा अखेर, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालतं. हा साईबाबा संस्थांमध्ये एक कर्मचारी आहे. त्याचा गुन्हा काय आहे माहिती आहे का? त्याचा गुन्हा एकच आहे, त्यांनी जे काय सत्य आहे ते प्रशासनासमोर ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याची शिक्षा त्याला काय भोगावी लागली की त्याला कामून काढण्यात आलं आणि त्याला उपोषण करायची वेळ आलेली. मी 3 दिवसापूर्वी मध्यस्थी केली, प्रशासनाला कळवलं आणि त्यांना सांगितलं की उपोषण सोडायला त्याला तुम्ही त्याला कामावर घ्या. जो कर्मचारी दोषी आहे, जो विजय वाणी, तो मराठा समाजाचा आहे, म्हणजे माझ्या समाजाचा आहे, मराठा समाजाचा म्हणजे माझ्या समाजाचा आहे. त्यांनी चुकीचं कृत्य केलेलं आहे आणि त्याची ह्या ठिकाणी बदली झाली पाहिजे.
भैया तुम आगे बढ़ो.
त्याची बदली झाली पाहिजे. त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं पडलं की याची पण बदली झाली पाहिजे. हरकत नाही म्हणलं. तुम्हाला असं वाटतं ना, वारंवार हा त्यांचा आरोप असा आहे की हा मुलगा वारंवार काहीतरी कारण करतो आणि उपोषणाला बसतो आणि त्या ठिकाणी संस्थाला विटी करतो. याची पण बदली करा, हरकत नाही, पण आधी त्याला कामावर घ्या आणि 10-15 दिवसांनी याची पण बदली करा, दुमत नाही काही. त्याच्यावर प्रशासनाचं म्हणणं असं पडलं की असे आम्ही जे लोक, जे मुलं, ज्या मुली म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, जे वारंवार समजा प्रशासनाविरुद्ध जर काही आक्रोश मोर्चा करत असतील तर त्यांच्या बाबतीत आम्ही दखल घ्यायला तयार नाही.
आणि त्यांनी केलेलं उपोषण आम्हाला मान्य नाही आणि त्यांना काय करायचं करू द्या. आम्ही आमच्या आयुष्यात आमच्या कार्यकाळामध्ये जेवढे प्रत्येक ठिकाणी आमची ज्या ठिकाणी बदली झाली, शासनाने ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करायची संधी दिली, असे अनेक उपोषणं बघितले, आम्हाला काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, अरे 12 ऐका, कट करायचं ना, जे मी बोलतो जर कट केलं तर माझे सुद्धा लोक आहे ना बाहेर व्हिडिओ घेताय. मी तुम्हाला आता सांगतो, 12 बलुतेदाराचे अधिकारी तुम्ही त्या ठिकाणी बसले, 12 बलुतेदाराचे अधिकारी बसलेले. कोणा तुम्ही जाती ना, तुमच्या खालचे अधिकारी कोण जाती ना, त्याच्या खालचे अधिकारी कोण जाती ना. अरे हा महाराष्ट्र आहे. आज यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, अनेक लोक आहेत या छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा तुम्हाला सांगतो शाहू महाराज असतील किंवा ज्योतिबा फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या लोकांनी घडवलेला महाराष्ट्र घडवलेला देश आहे. मग जर मंदिरात आजच मी फुटेज बघितलेले, मंदिर प्रमुख पैसे घेतोय असं आम्हाला कळतंय, त्याच्यावर काय कारवाई होत नाही? मंदिर प्रमुख सुद्धा कोण आहे माहिती आहे तुम्हाला? तो आहे बौद्ध समाजाचा. हा कोण आहे विचारलं तुम्ही याला, हा सुद्धा बौद्ध समाजाचा आहे. आणि फक्त सुपरवायझर कोण आहे? वाणी विजयवाणी मराठा समाजाचा आहे, पण तो आहे सुपरवायझर. वरिष्ठ पदाच्या लोकांना तुम्हाला जर पाठीशी घालायचं असेल तो इथं काम करून देणार नाही.
भैया 2 महिन्याला रूम दिला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्हाला काम करून देणार नाही, तुम्हाला सांगतो. अरे फक्त या शिर्डीचं पावित्र्य जपायची जबाबदारी आमचे कोणाची नाही, या अधिकाऱ्यांची पण पवित्र जबाबदारी त्यांची. आज एक अधिकारी मंदिर प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करतो, त्याचा पाठराखण तुम्ही करता. एक गोंधळ सापडला, त्याच्यानंतर अनेक लोक सापडले, दारू पिऊन लोक सापडले माझ्याकडे यादी, त्यांना तुम्ही परत कामावर घेतलं. ज्या ज्या लोकांनी पैसे खाल्ले त्या लोकांना तुम्ही कामावर घेतलं. अशा लोकांची यादी माझ्याकडे आहे आणि पुरावे आहे, पुरावे आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो. या माणसाने काय केलं, कोणतरी वाणी आहे, त्यांनी या ठिकाणी रूम भरताना दोन महिलांनी रूम भरला. इथं रूम भरताना त्या ठिकाणी टाईप करून व्यवस्थित कॉम्प्युटर मधनं जे काय पत्रव्यवहार होतो त्या पद्धतीने रूम भरला जातो. त्यांनी लिगली न करता अनलिगली त्या ठिकाणी हाताने लिहून दोन महिलांनी एक पुरुष अशी एंट्री केली. त्याचा आक्षेप कोणी घेतला? या मित्राने घेतला. मग संस्थांसाठी त्यांनी प्रयत्न केला की संस्थांच्या विरोधात प्रयत्न केला, हा विषय महत्वाचा आहे. यासाठी एक समिती नेमली पाहिजे. या ठिकाणी त्या समितीने निर्णय घेतला पाहिजे. या मुलाला कामावर घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे, हा निर्णय त्या समितीने घेतला पाहिजे. ज्याने गुन्हा केला त्याच्यावर काय कार्य होणार याविषयी सुद्धा निर्णय व्हायला पाहिजे. मी तुम्हाला एकच सांगतो, माझे नेते कोण आहेत? राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील. अख्खे जे इथं लोक जमले ना, यांचे नेते फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील आहेत. यांचे नेते कोण आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. यांचे नेते कोण आहे? नरेंद्र मोदी साहेब. यांचे नेते कोण आहेत? तर त्या ठिकाणी अमित शाह साहेब आहेत. आणि सगळं होत असताना सहन करायची जबाबदारी फक्त आमची नाही, आम्हाला पण जगू द्या. ह्या मुलाला जर घेतलं नाही ना आता कामावर, आज आहे सोमवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला संधी देतो. तुम्हाला इथं राहणं सुद्धा मुश्किल करू आम्ही, मुश्किल.
भैया तुम आगे बढ़ो.
आता संसद जर कोणी असेल, आलं असेल तर यावं समोर आलं तर तुम्हाला मी सांगतो, हा मुलगा याचा प्राण जाणार आहे ही जबाबदारी आमची, याचं कुटुंब व्यवस्थित राहावं ही जबाबदारी आमची, सगळी जबाबदारी. याचा अर्थ असा नाही आम्हाला कमजोर समजू नका तुम्ही. श्रीमंत लोकांसाठी तुमचा अभय आहे. अरे पण
करायचं काय?
तुम्ही विसरून चाललात. यांचा अभय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा आणि आमच्यासारखा कार्यकर्ता आहे. जास्त देत नाही दिवस, फक्त गुरुवारपर्यंत निर्णय घ्या. त्या वाणीच्या पुतण्याची बदली झाली पाहिजे, याला कामावर घेतला पाहिजे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, हा अन्न त्याग केलेला आहे.
वाणीची बदली झाली.
सांगितलं.
सांगितलं, अहो सांगितलं ना, वाणीची बदली झाली पाहिजे.
दोन जण, दोन जण, दोन दोन जण, दोघं जण आहे ते.
एक मिनिट, एक मिनिट, ते बघू नंतर बघू.
दोन टेम्पोत नाही.
याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, हा मुलगा आमच्या समोर आहे, हिने अन्न त्याग केलेला आहे. इतके दिवस अन्न त्याग केला, 2 दिवस काही फरक पडत नाही. काय व्हायचं होऊ द्या, होऊ द्या, काय व्हायचं होऊ द्या. आणि अनेक गोष्टी आहेत सायबर संस्थांमध्ये. आम्ही विचार करतो, बाबांची महिमा देशभरात नाही जगभरात आहे. आणि बाबांची महिमा ज्या पद्धतीने आहे, बाबांचं नाव खराब होता का म्हणे, याची जबाबदारी आम्ही घेतो. पण ही पण जबाबदारी घेतली पाहिजे. एखादा जर माणूस सत्यासाठी किंवा जे खरं आहे त्यासाठी उभा राहत असेल तर त्याची सुद्धा जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
याची तुम्ही सर्व सविस्तर सांगितलं, तुमचं व्यक्त केला. मात्र त्या मुलाची प्रकृती आता खालावलेली आहे. तुम्ही तुमच्या हाताने त्याचं उपोषण सुरू कुठल्या प्रक्रियेला
संस्थांच्या यायचं ना अधिकाऱ्यांनी, नाही यायला तर हरकत नाही, आमची तयारी.
पण ते यायला तयार नाही.
मी तर सोडून द्या, जाऊ द्या. ते बिचारा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. गुरुवारनंतर मी स्वतः उभं बसणार आहे अमरण. आलं मला काही होऊ द्या आणि या पोराला काही होऊ द्या, मी पाहतो तुमच्याकडे काय नाही. हो द्या, मी पाहतो.
चोर असल्यामुळे ते अधिकारी यायला तयार नाही. चोर असल्यामुळे अधिकारी यायला तयार नाही, त्याला न्याय मिळत नाही.
नाही नाही, चोर नाही, चोर नाही, हा फक्त दलित आहे म्हणून यायला तयार नाही.
नाही, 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 अधिकारी
फक्त दलित आहे, दलित.
झाली तेव्हा.
अरे दलित आहे. इथं फक्त राज्य कोणाचं आहे माहिती का? श्रीमंताचं राज्य आहे. श्रीमंतात मराठा आला, दलित आला, मातंग आला, जो श्रीमंत आहे त्यांचं राज्य आहे इथं. पण गोरगरिबांनी जायचं कुठं? जायचं कुठं गोरगरिबांनी?
त्यांचं म्हणणं एक IAS अधिकारी एवढ्या खालच्या पदासाठी आम्ही येऊ शकत नाही. IAS आहे ते काही त्याच्या शिक्षणापूर्ण तो मोठा आहे, पण एक माणसासाठी तो नाही का, एक माणूस नाही का तो IAS अधिकारी जरी असला त्याला सुद्धा एक हे एक माणसाचा जीव जाणार आहे. तर तुला तुझी पदवी एवढी महत्वाची आहे तर तू येऊ नको. तुला पदवी महत्वाची का माणूस महत्वाचा आहे? त्यांनी बी साईबाबा संस्थांची खरी सेवा केलेली आहे आणि जे बी केलंय त्यांनी मला भावासाठी केलंय. तुमचं काळं पांढरं उघडं होतं म्हणून तुम्ही हे नाही, तुमच्याकडे काही हे नाही ना.
थोडक्यात विषय असा आहे, आमच्याकडे सगळं आहे ना, एक फाईल आहे आमच्याकडे. त्या फाईलमध्ये आम्हाला हे लक्षात येत आहे की अनेक लोकांनी गुन्हेगारी केलेली, चुकीचं काम केलेलं आहे, त्यांना तुम्ही पाठीशी घालून कामावर घेतलेले. जे वरिष्ठ अधिकारी, समाज नाही हा, वरिष्ठ अधिकारी, समाज नाही, वरिष्ठ अधिकारी, त्यांना तुम्ही पाठीशी घालायचं काम करताय, याचा पुरावा आमच्याकडे आहे. जर आज मी वाचला स्वतः, मी आज बार्शीला गेलो होतो, 4 तास जायला आणि 4 तास यायला, असा 8-9 तासाचा प्रवास मी त्या ठिकाणी केलेला आहे. पण मला हा प्रश्न पडतोय आज, मला या ठिकाणी हा प्रश्न पडतोय, की जर एखाद्या मंदिर प्रमुखावर आरोप होतोय, तुमच्या जर धमक असेल ना, तुम्ही तो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पब्लिक करा, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, चुकीचा आहे बरोबर, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, बघू ना आपण. आहे का धमक तुमच्या व्हायरल करायची? संजय काळ्यांचं पत्र आहे, संजय काळ्यांचं पत्र आहे का तो व्हिडिओ मिळावा का? तुम्ही पब्लिक करत नाही? तुम्ही खरे आहात ना? कोण म्हणतात 3 ड्रॉवर मध्ये पैसे ठेवले? अरे तुमचं कॅबिन आहे, ताकद आहे कोणाची ड्रॉवर मध्ये पैसे ठेवायची ताकद आहे? आणि तुम्ही जर बघितलं पैसे ठेवता नाही, तुम्ही म्हणायला पाहिजे, ए कस काय पैसे ठेवतो, तिकडे जाऊ दे, पेटीत ठेव पैसे. आहे किंमत तुमची? नाही म्हटलं तुम्ही कुठं, तुम्ही परत ते पैसे घेऊन पेटीत टाकायचं, कुठे व्हिडिओ दाखवा मला. कोण आहे तो? ह्याच समाजाचा आहे. फक्त फरक काय माहितीये का? तो श्रीमंत आहे ना गरीब आहे, हा फरक आहे,
याला का न्याय मिळत नाही?
एवढाच फरक आहे. श्रीमंत गरीब हे काय तुम्हाला सांगतो जातीत नाही, या प्रत्येक जातीत तुम्हाला सांगतो.
आउटसोर्स मधले एक कर्मचारी भक्तनिवासच्या गेटवरती 18/9/2025 पासून आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेला आहे. त्याचा आजचा पाचवा दिवस आहे, पण निर्ढावलेलं प्रशासन याची कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. याचा अर्थ प्रशासनाला भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचे हे दिसून येते. कार्यकारी अधिकारी असेल, लेबर ऑफिसर असेल, खाते प्रमुख असेल, याने कोणीतरी येऊन त्या ठिकाणी योग्य मार्ग काढणं गरजेचं होतं. कोण चुकीचं कोण बरोबर हे करणं गरजेचं होतं. परंतु खाते प्रमुख असेल किंवा लेबर ऑफिसर असेल किंवा कार्यकारी अधिकारी असेल, यापैकी कोणीही याची दखल घेत नाही. याचा अर्थ या उपोषणकर्त्यांना जी भ्रष्टाचाराची आरोप केलेला आहे तो आरोप त्यांना मान्य आहे म्हणून ते पुढे येत नाहीत. जर त्यांना हे आरोप मान्य जर नसते तर पुढे आले असते आणि खोटे सांगितलं असतं. आणि म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. या कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार पुढे आणला म्हणून त्याला निलंबित केलं आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला तो राजरोसपणे या ठिकाणी चालू आहे. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था हे भ्रष्टाचार करून होतं का काय अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतोय, की आपण या ठिकाणी गंभीर दखल घ्यावं, अन्यथा पुढील खूप मोठ्या परिणामाला तुम्हाला जावं लागेल, समाजामध्ये उद्रेक होईल. एक कर्मचारी काय मागतो? आपला न्याय मागतोय आणि तो न्याय देऊ शकत नाही. साईबाबा संस्थान मोठ्या मोठ्या कारभार करतोय आणि एका छोट्याशा कर्मचाऱ्यावर जाणीवपूर्वक अन्याय करतोय, याचा मी निषेध करतो आणि प्रशासनाला पुन्हा विनंती करतोय की आपण लवकरात लवकर यातून योग्य तो मार्ग काढावा.
शिर्डी संस्थान विश्वस्त व्यवस्था यांचे जे साई आश्रम आहे, ज्याला आपण 1000 रूम म्हणतो, त्या ठिकाणी देवीदास बोरुडे नावाचा हा तरुण मदतनीस म्हणून कामाला होता आणि त्या ठिकाणी रूम भरताना जो गैरप्रकार झाला की महिलांच्या नावावरती बुक असलेल्या रूममध्ये एका पुरुषाची एंट्री त्या ठिकाणी जो बुक केल्याची जी पावती होती त्याच्यावरती पेनाने लिहिलेली आढळली आणि हा मदतनीस याच्या सुपरवायझरकडे त्याची तक्रार घेऊन गेला होता आणि सुपरवायझरच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं त्या ठिकाणी सुपरवायझरने याला शिवीगाळ आणि दमदाटी केली आणि कामावून काढण्याची धमकी दिली. पण हा तरुण घाबरला नाही, कारण हा बाबांची सेवा करतो, या ठिकाणी बाबांच्या सेवेच्या बदल्यात पगार घेतो आणि म्हणून बाबांच्या प्रती असलेले श्रद्धेपोटी या तरुणाने त्या ठिकाणी त्यांचे जे खाते प्रमुख होते विजय वाणी यांच्याकडे त्या ठिकाणी जाऊन हा सगळा गैरप्रकार सांगितला. परंतु संबंधित सुपरवायझर जो होता तो विजय वाणी यांचा पुतण्या असल्यामुळं विजय वाणीनी सुद्धा याच तरुणाला दमदाटी करून, शिवीगाळ करून आणि एवढ्यावर न थांबता याला कामावरून कमी केले. या तरुणाने या संदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि शिर्डी संस्थान प्रशासनाकडे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावाने त्या ठिकाणी तक्रार अर्ज दिला आणि त्या तक्रार अर्जावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, म्हणून या तरुणाने 14 ऑगस्ट रोजी उपोषणाचा मार्ग पत्करला. परंतु अज्ञानामुळं कुठल्याही संबंधित विभागाची परवानगी न घेता, पूर्वसूचना न देता ते उपोषण केल्यामुळं त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्याचं उपोषण त्या ठिकाणी रद्द करण्यात आलं. त्याला पोलिसांनी उपोषण करण्यास मज्जाव केला. पोलिसांनी त्याला सांगितलं की तू कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता उपोषणाला बसलेला आहे, म्हणून तुला उपोषण करता येणार नाही. मग पुन्हा या तरुणाने सर्व विभागाशी पत्रव्यवहार करून पोलिसांची रीतसर परवानगी घेऊन या ठिकाणी साई आश्रमच्या गेटवरती दिनांक 18 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं आणि आज त्या उपोषणाला जवळजवळ 5 दिवस पूर्ण झालेले आहे. त्याच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण सुद्धा नाही. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावरती आहे. हे काम गेल्यामुळं कुटुंबाचे खूप हाल होत आहे.
त्या तरुणाला सुद्धा असंख्य वेदना होत आहे. आज त्याची प्रकृती अतिशय चिंताजनक झालेली आहे. गेले जवळजवळ 5 दिवस होत आहे, पण संस्थान प्रशासन याच्याकडे कानाडोळा करीत आहे. कुठल्याही प्रकारची चर्चा संस्थान प्रशासनाने या तरुणासोबत केली नाही. या ठिकाणी आमच्यासारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहे यांच्यासोबत संस्थान प्रशासनाचे काही अधिकारी बोलले व त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी त्याला लेखी देऊ शकत नाही, आम्ही त्याला कामावर घेऊ, 1 महिन्याने घेऊ, पण त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा आम्ही लेखी त्याला देणार नाही. व संबंधित जे लोकांनी हे कृत्य केलं, ज्याच्या विरोधात या तरुणाने आवाज उठवला, त्या लोकांवर कुठल्याही प्रकारची कारवाई संस्थान प्रशासन करायला तयार नाही. मग याच्या मागं नेमकी काय गोडबंगाल आहे की संस्थान प्रशासनाचे जे मुख्य अधिकारी आहेत मग तेही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, असा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रश्न पडतो. या आपल्या माध्यमातून मी आपल्याला म्हणजे मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि म्हणून लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन चालू आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की जर या तरुणाला कमी जास्त झालं तर संपूर्ण बेरोजगार तरुणांचा व आंबेडकरी समाजाचा जो उद्रेक होणार आहे त्याच्या सर्व कारणं, सर्व परिस्थितीला जबाबदार हे संस्थान प्रशासन असणार आहे. या ठिकाणी मी संस्थान प्रशासनाला आपल्या माध्यमातून हे आवाहन करतो की आपण लवकरात लवकर यामध्ये निर्णय करावा, अन्यथा जो काही उद्रेक होईल, जो काही सलोखा बिघडल, याला सर्वस्वी जबाबदार शिर्डी संस्थान प्रशासन राहील. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.